नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. छगन भुजबळ अजितदादांची साथ सोडून भाजपमध्ये जाणार? महायुतीच्या विजयानंतर मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्यानं नाराज असलेले राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते छगन भुजबळ यांनी माध्यमांसमोर आपली नाराजी उघडपणे व्यक्त केली होती. जहां नहीं चहना वहां नहीं रहना असं सूचक वक्तव्य छगन भुजबळ यांनी केलं आणि राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चांना उधाण आल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान छगन भुजबळ हे लवकरच मोठा निर्णय घेणार का असा प्रश्न देखील उपस्थित केला जात होता. यानंतर छगन भुजबळांनी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. त्यामुळे छगन भुजबळ हे भाजपात प्रवेश करणार अशी चर्चा रंगलेली असताना यावर छगन भुजबळांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. छगन भुजबळ यांनी नुकतंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सागर बंगल्यावर भेट घेतली. यावेळी दोघांनी अर्धा तास चर्चा केल्याचं पाहायला मिळालं. या भेटीनंतर आता त्यांनी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत छगन भुजबळांना पत्रकारांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना भेटण्यामागचं कारण विचारलं. यावर छगन भुजबळांनी सविस्तर भाष्य केलं. इतकंच नाही तर राष्ट्रवादी सोडून भाजपात प्रवेश करणार का याबद्दल प्रश्न विचारण्यात आला. यावर त्यांनी स्पष्ट उत्तर दिलं, मला जे काही बोलायचं आहे ते सर्व बोललोय, मी यावर अधिक काही बोलणार नाही असं छगन भुजबळांनी स्पष्ट केलंय. बघा काय काय आणखी मोठे खुलासे.
का काहीतरी लग्न झालंय, त्याच्यावर सध्या संतोष चव्हाणांच्याकडे चार्ज आहे, म्हणून ह्या सगळ्याच सहकाऱ्यांशी चर्चा केली. आणि आता सारथीला जरा चाललोय, कारण सारथीच्या बद्दल पण काही त्यांचे प्रश्न आहेत ते मला समजून घ्यायचे, ते आमच्या नियोजनच्या अंडर येतं सारथी, त्याकरता ते समजून घ्यायला चाललोय. आणि त्याच्यानंतर तुळापूरला पण जाणार आहे. त्यानंतर विजयस्तंभ तिथं पण उद्याच्या 1 तारखेला गर्दी खूप मोठ्या प्रमाणावर होते, त्याच्यामुळं संभाजी महाराजांच्या स्मारकाच्या बद्दल मागे स्वतः एकनाथराव शिंदे साहेबांनी भूमिपूजन केलं होतं. आम्ही दोघेही उपमुख्यमंत्री त्याला हजर होतो. त्याही कामाला थोडीशी आम्हाला गती द्यायची, चालना द्यायची. तिथं केएमचा एक प्रश्न निर्माण झालेला आहे, पण विभागीय आयुक्त आत्ता म्हणले की दादा माझी केएम हॉस्पिटलची जागेचा बद्दलचा तर तो प्रश्न आम्ही त्याच्यातनं मार्गी काढू. म्हणजे मला आयुक्त म्हणले की माझी चर्चा झाली, ते म्हणले की ठीक आहे आम्ही तिथून जायला तयार आहे, परंतु आम्हाला पर्यायी जागा जर दिली.